एक मिनिट थांबती का इथंच?
हा चालतंय.
मी जाऊन आलो जरा.
हा. अरे तू इकडं कुठं?
मी
लग्न झालं काय तुझं?
लग्न झालं? तुला काय वाटलं मी असाच राहीन?
चांगली दिसते बायको.
बरी आमची गरिबाची जशी असेल तशी पुढे ये. तुला म्हटलं होतं ना की मी ज्या मुलीवर प्रेम करायचो तिने मला पैशासाठी सोडलं. ही ती इथं काय करते तू?
मी नवऱ्यासंग चालले होते माझ्या बाहेर.
नवऱ्या संग?
हा,
अच्छा, हे सोनं नाण्यान तुला मोडवीन, हे असं सोनं घातलंय, नवीनच कुठे दिसते
माझ्यासाठीच घेतली आता.
है ना? तुझ्या हौशेपायी केलेलं लग्न आहे ना?
हा,
बघू तरी तुझा नवरा कसा आहे.
येतच असेल तो.
मला मोबाईलमध्ये फोटो असेल तरी दाखल, मला काय नाही अडचण, असं समोरच भेटा म्हणून.
नाही, समोरासमोर भेटून घे ना, तो येतच असेल आता.
तुला म्हटलं होतं ना, आणि कशी असो माझी बायको, प्रेम प्रेम केलं मी आता त्याच्यावरतीच.
हे बघ, असं आहे,
तुझ्यावानी असं सोडलं नाही तिने मला. बघितला का? म्हणजे तू कशाच गोष्टीचं हे किती तुझ्यापेक्षा मोठा वाटतोय, बारा पंधरा वर्षांनी मोठा वाटतोय तो दिस
त्याच्याकडं पैसा आहे आणि त्याने काही पण विकत घेऊ शकतो आम्ही, कळलं?
कळलं? हीच गुरमी, हीच गुरमीमुळे मला तिने सोडले.
ठीक आहे ना, आता झालंय ना तुझं पण लग्न, कशाला तिला ताप देतोयस?
सांग, तुला ताप दिला मी कधी?
नाही नाही, जे काय त्यांनी माझ्याशी क्लिअर केलंय.
असं नाही की लपवलंय. त्याला माहिती का तुझं प्रेम होतं कधी?
त्याला नाही, त्यांना नाही सांगितलं.
कशाला आठवण ठेवशील ना? आमची लायकीच काढाय निघाली होती तू. मग काय करतात तुझे मिस्टर?
त्यांचा बिझनेस आहे, दोन तीन कंपन्या आहेत.
अरे बापरे, अच्छा हे आहेत का?
हा, हे अं, हा माझा कॉलेजचा मित्र आहे आणि ही त्याची बायको.
नमस्कार, योगायोगाने भेट झाली.
अच्छा.
छान आहे तुमची जोडी.
छान आहे तुमचा जोडा है ना? हा तिच्या म- मनानेच केलेलं आहे ना,
हा, आमच्या दोघांच्या म्हणण्याप्रमाणे.
मर्जीने. छान आहे. असो, चला
ठीक आहे.
बस.
काय वाटतं आजकालच्या मुलींची मुलांची गंमत कशी?
चार पैशासाठी हिने तर प्रेमाचा खेळच मांडला अहो.
अरे तुला तुला सांगतो, वेळ संधी काहीच नाही. त्यांनी त्यांनी फक्त डायरेक्ट झिडकारलं, मला स्थळ आलंय आणि घरच्यांना आवडलंय, मला असं डावलून दिलं. ठीक आहे, मी मनापासून प्रेम केलं होतं. आणि विशेष एक ठराविक वयापर्यंतच प्रेमाची मर्यादा आहे. एकदा मुलीला चांगलं कळायला लागलं ना, ती पैशा पायी दिसण्याला कॉम्प्रोमाइज करू शकतात, ते कसा पण चालेल, फक्त पैसा पाहिजे. त्यांना घरात बसून आयतं पाहिजे, स्वतःच्या कष्टाने करायची किंमत नाही.
काही करतील आजकाल.
तुझ्यासारखं कष्टाळी बायको भेटली म्हणून चांगलं आहे आज. नकोय मला असलं प्रेमच नकोय. मी मी वाचलो म्हणेन त्यातून.